कब से दिखाई दिया?
अभी हो गया है, 1.5 घंटे हो गए.
अच्छा.
हाँ.
मतलब ये काम चल रहा है तो पहली बार ही सांप निकला क्या?
हाँ, दोपहर को काम बंद हुआ, फिर उधर से आप निकल आया, छुट्टी किया लेबर.
उधर ध्यान दे रहे क्या सांप के वजह से?
नहीं, आज ही निकला है. नहीं. नहीं.
नहीं, छुट्टी क्यों कर लिया?
आज संडे है ना, एक ही टाइम काम चलता है.
अच्छा, एक ही काम टाइम?
संडे को.
अच्छा.
बाकी दिन पूरा दिन.
अच्छा, मतलब ये बड़ा खड्डा है, इसमें गिरा है क्या उधर?
हाँ.
सेम वैसा है क्या खड्डा?
हाँ, वो सब.
खड्डा बोलते हैं. खड्डा बोलते हैं.
हम लोग गड्ढा बोलते हैं.
हम लोग खड्डा बोलते हैं. याच्यात आहे का? मोठा की छोटा आहे?
बड़ा.
तुम्हाला कोणता वाटतंय? तुम्हाला कोणता वाटतंय साप? नाही वाटतंय. मग मला बघितलं का आता तुम्हाला पुढे. अच्छा, तुम्हाला जो वाटतंय तो बरोबर आहे, नागच आहे.
नाग है.
हा. दादा, सीडी टाकता का? तर आज आपल्याला पुलगाव इथून यांनी दादांनी फोन केलेला आहे आणि आज संडे मेन म्हणजे आणि आज सुट्टी असती, पण थोडंसं काम चालू आहे आणि त्यांना तो साप दिसलेला आहे. साप दिसला कसं का दादा? वरती होता का आधी का खाली होता?
नाही, काम चालू होतं. दुपार जेव्हा सुटले, लोक गेले. त्यानंतर एक जण चुकून त्याला दिसला.
अच्छा, तर आज काम चालू होतं थोडंसं आणि जेवायला गेल्यानंतर आल्यानंतर त्यांना दिसला नाग आहे. बक्षीस शोधात आलेला असन किंवा थंडी आहे आणि उन्हासाठी पण आलेला असावा. थोडासा वीक पण वाटतोय तो. त्याला आपण रेस्क्यू करून पुन्हा नेचरमध्ये म्हणजे निसर्गाच्या सानिध्यामध्ये पुन्हा असा सोडून देणार आहे, मुक्त करणार आहे. तर खाली जाऊया आधी, बघूया कशा पद्धतीने. तर हा जो नाग आहे ना मित्रांनो, कशा पद्धतीने दिसतो बघा. वीक झालेला आहे, म्हणजे भक्ष्याच्या शोधात आलेला असावा किंवा भक्ष्य शोधण्यासाठी बाहेर पडलेला असावा तो. जवळ गेलं की फणा काढणार. किती वीक असू द्या, कसा असू द्या, भीतीपोटी तो काय करणार मित्रांनो, फणा हा काढणार आहे 100%. बघा तुम्ही, वीक जरी झाला तरी साप काय एवढंच दर्शवतो की माझ्याजवळ येऊ नका, माझ्यापासून तुम्हाला धोका आहे.
शूटिंग निकालो.
तर तुम्ही त्याचं तोंड बघा आधी, एकदम जवळून बघितलं तरी कशा पद्धतीने दिसते तुम्हाला तोंड. आणि त्याची बॉडी बघा तुम्ही आता कशा पद्धतीने दिसते तुम्हाला. आवाज येतोय बघा कशा पद्धतीने. तर लोक इथं याला 10चा आकडा, चिन्ह, यू टर्न अशा पद्धतीने संभवतात. तर का संभवतात? ते चिन्ह आहे त्याच्यामुळं. तर निसर्गाने त्याला ही देण दिलेली आहे मित्रांनो. ज्यावेळी तो निसर्गात वावरत असन किंवा भक्ष्याच्या शोधात इकडे तिकडे फिरत असन, फिरत असताना शत्रूने त्याच्यावर वरतून हल्ला नाही करावा यासाठी ते काय झालेलं आहे, निसर्गाने त्याला ते चिन्ह दिलेलं तुम्ही बघू शकता. आणि लोक त्याला 10चा आकडा आहे, 36चा आकडा असं संभवतात. तर खूप असं सुंदर नाग आहे. त्याला आपण काय करू, इकडं पिशवी सेट करून घेऊ, वरती नाही घेऊन जाणार आणि इथंच काय करणार आहे, पॅक करणार आहे.
गेट खोल जाए.
तर आपण त्याला लगेच आहे ना रेस्क्यू करून पुन्हा लगेच निसर्गाच्या सानिध्यामध्ये सोडणार आहे, जेणेकरून तो काय करा त्याचा तो भक्ष्य शोधन आणि त्याला आरामशीर असं तो खाऊ शकतो. तर खूप असा वीक येतो, त्याला जास्त त्रास नाही देणार आपण. तर मी काय केली, माझी इथं बॅग सेट करून घेतली, तुम्ही बघू शकता कशा पद्धतीने हे दोन दगड लावलं आतमध्ये, त्याला आतमध्ये होल दिसन आणि होल दिसलं की साप हा असा आरामशीर जाणार, त्याला जास्त त्रास नाही देता काय करणार आपण रेस्क्यू करून घेऊया. तर ठीक आहे, घेऊ त्याला आपण व्यवस्थित असं रेस्क्यू करून.
लागत साहेब जाने नहीं.
तर त्याला आपण कुठल्या प्रकारचं छेडछाड नाही करणार. हाय असं त्याला आपण काय करू, रेस्क्यू करून लगेच निसर्गाच्या सानिध्यात मुक्त करूया. नेचरमध्ये पुन्हा त्याचं भक्ष्य शोधून आणि व्यवस्थित असं तो खाईल. त्याला आपण पॅक करून घेऊ.
ये वीडियो हम सब लोग का फोटो आएगा ना, वीडियो टीवी में दिखेंगे हम लोग. अरे,
अब काय बात.
चालू है.
आपला इंटरनेट देखत आहे ना, इंटरनेट नावाचा.
लांब धरायला लागते एकदम सेफ पद्धतीने.
साठी नाही का? नाही, मला तर त्याला कुणी झालं केलं नाही. मला वाटलं हाच आपला इंटरनेट. मला ऍड करा, ऍड करा.
भाई, लो तुम्हारा सांप.
नहीं, ले जाओ आप.
पकड के दिया ना अभी.
थोडं थोडं सारखं, कारण खाली ते मध्ये हे झालं.
आहेत किती वजन ना?
वजन काय असं नाही.
तर निसर्गाच्या सानिध्यामध्ये त्याला आपण मुक्त करण्यासाठी आलेलो आहे.